हे हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्वजण? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि वाजले आहेत बारा. तर आज संडे असल्यामुळे चिकनचा बेत आहे, म्हणजे बिर्याणी बनवणार आहे. तर चला पाहूया आपण मी कशी बिर्याणी बनवते, पूर्ण बघा शेवटपर्यंत. किचनमध्ये किचनमध्ये आता मी म्हणजे मॅग्नेट केले चिकन. इथं मी पाणी बॉईल करायला ठेवलं आहे तांदूळ टाकण्यासाठी आणि इथं तांदूळ पण घेतलेले आहेत. इथं बिर्याणीचे तांदूळ इथे चिकन ठेवलं आहे मॅग्नेट करून फ्रीजमध्ये. तर आता मी पाणी उकळल्यानंतर ना तांदूळ टाकलं त्याच्यात, मग बघूया. बघा तुम्ही पण मी कशी करते बिर्याणी. आणि हे इथं थांबले ते बघतात ते मला कसं बोलते. चार टमॅटो आणि पाच कांदे घेतलेत. पाण्याला उकळी आली आहे, बघू शकता. आता मी याच्यात तांदूळ टाकणार आहे. हलवून घेऊन जे आपण गरम मसाले टाकतो तेच टाकलेत मी पण सगळे, काही वेगळं नाही टाकलं, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. मी विसरून गेले होते ब्लॉग करायचा. आता स्टार्ट केला तर मी पहिले तर कांदे कापून घेते, तोपर्यंत भात व्हायचे तोपर्यंत करा, पॉज करा. आता थोडासा कांदा फ्राय करणार आहे बिर्याणीत टाकायला, आपल्याला क्रिस्पी बनवणार आहे. आणि भात आता होत आलाय, भात दाखवा. तेल ठेवले कढईत तापायला, कात घेते टाकून ह्याच्यात. जो आपल्याला हा भाताच्या वरतून टाकायचा, त्याच्यामुळे हा कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. जरा जास्तच करायचा, छान लागतं फ्राय करायला कांदा. भात बघू शकता, भात पण इथं आपला होत आलाय, बघू शकता भात छान कच्चाच थोडासा ठेवायचा, म्हणजे नाईंटी पर्सेंट बॉईल करायचा आणि टेन पर्सेंट कच्चा ठेवायचा, जे की तो वाफेवरती शिजायचा आहे. दम लावला की आपण कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे, लालसर एकदम क्रिस्पी होईपर्यंत. मग तो आपल्याला भातावरनं टाकायचा आहे.
ते कांदा फ्राय केलेलं तेल आहे तेच टाकते मी यात थोडंसं अंदाजानुसार. तेल गरम होते, कांदा घेतलाय फ्राय करून, बघू शकता क्रिस्पी झालं. आम्हाला असंच आवडतो एकदम ब्राऊन, त्याच्यामुळे आम्ही असंच फ्राय केलं की असं करपल्यासारखं तुम्ही बोलू नका करपलंय. आणि हे मॅग्नेट केलेलं चिकन फ्रीजमधनं काढले मी आत्ता बाहेर. आणि इथं झाले आपला कांदा टोमॅटो कापून. भात पण बघू शकता, भात असं शिजवलं एकदम, थोडासा हा कच्चा आहे, हा वाफ दिला तर पूर्ण शिजून जाईल भात मऊ होईल. आता पहिला आपण टाकूयात कांदा, मिक्स करू चांगलं. ह्यांना खायची होती बिर्याणी म्हणून केली आहे दम बिर्याणी करते म्हणजे. आज संडे पण आहे, म्हटलं जाऊ दे चला करूया. आता कांदा मऊ होईल थोडासा. बाकीचं दिसते पॉज कर जरा. नको. आता टमाटे टाकूया. कांदा दाखवा, कांदा झालाय चांगला मऊ, बघू शकता कांदा झालाय आपला बारीक. का त्याच्यात टोमॅटो ऍड करू. दाखवा ना इथं जवळ. आता टमाटर मऊ होऊ देऊ आपण ह्याला चांगला. पॉज कर. ह्या ऋतू काय चाललंय बघा जरा मध्ये मध्ये नुसते आवाज देते. उभं नको धरू, आडवंच कर. अद्रकची पेस्ट आहे अर्धी, आता ह्याच्यात ॲड करते भातात. त्यात हिरवी मिरची, लसण, अद्रक, कोथिंबीर, पुदिना हे वाटलेलं आहे यात, ते ॲड केलं आता त्याच्यात. मिक्स करून घेते. मला पण दाखव. भागला करा ना किंवा इकडनं करा पिशवी बारीक. आता ह्यात करू आपण हे ॲड मॅग्नेट केलेलं. पॉज करायचं पाच मिनिट. चिकन बिर्याणी मसाला थोडासा.
आता टाकूया आपण यात चिकन, जे की आपण मॅग्नेट केलेलं. दिसतंय का तुम्हाला गाईस? हे बघा कसं केलं मॅग्नेट. आता याला आपण शिजू द्यायचे चिकन ह्याच्यातच. मीठ मसाले सर्व ॲड केलेले यात, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त मी बिर्याणी मसाला टाकताना दिसले असेल, बाकी ह्याच्यात सगळं मी ॲड केले पहिलंच मॅग्नेट करताना चिकन. पॉज करा नाही कढई चांगलं. चिकन मॅ म्हणजे थोडंसं शिजते तोपर्यंत मी कोशिंबीरची तयारी करते. काकडी वगैरे कापून घेते. काकडी, कांदा, टमॅटो, थोडंसं गाजरचा तुकडा घेतला आहे. तोपर्यंत मग थर लावायचा आपल्याला भाताचा. चिकन शिजलं की थोडं एक पाच दहा मिनटं ठेवायचं आपल्याला चिकन शिजायला. स्टॉप करा. आता बघूया याला आपण थोडंसं. बघू शकता याला छान उकळी आली चिकनला, पाणी पण सुटले. त्याच पाण्यात आपल्याला थोडंसं ह्याचं पाणी आटवू द्यायचं आपल्याला. ह्या दहीचं पाणी सुटतं ह्याच्यात. बघू शकता किती पाणी सुटले चिकनला. तर मग ह्याच्यातच आपल्याला चिकन थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे शिजून, मग आपल्याला त्याच्यावर राईस ॲड करायचा आहे. अजून ठेवू एक आपण पाच मिनिटं. म्हणजे ते कोशिंबीरचं होऊन जाईल, फक्त मिक्स करताना दाखवते मी. एकच टमॅटो घेतले कारण की गाजर पण घेतले मी थोडासा, त्याच्यामुळे एकच टमॅटो घेतलाय. सांग ना. छोटासाच गाजरचा तुकडा घेतलाय मी, हा छान लागतो कोशिंबीरमध्ये म्हणून थोडासाच घेतलाय. याला पण बारीक कापून घेऊया आपण. थांब जरा.
मला पण दाखव. तर कोशिंबीरचं झाले सगळं कापून, फक्त दही टाकून मिक्स करायचंय. आता बघूया आपण हे चिकन. हा, आता छान उकळी बसली. वास बघू शकता तुम्ही चिकनला. चिकन आपलं झालेलं आहे मऊ, दिसतंय इथं तुम्हाला. शिजलंय चिकन पण. आता थोडं उघडंच ठेवू पाच मिनिटं. आता तो आपण कोशिंबीर तर मिक्स करूया यात कापलेला. स्टॉप कर. ते टेस्ट करतात हे कसं झालंय. ग्रेव्ही खातात ते, ग्रेव्ही दाखवा. बघू शकता ग्रेव्ही त्यांनी घेतली खायला, टेस्ट करतात ते ग्रेव्ही. आता आपण टाकूया त्याच्यात राईस, राईस ॲड करूया आपण त्याच्यात.
एकदम छान तिखट.
तर कोशिंबीर तर पण झाले बघू शकता. ह्याच्यात मी टाकले फक्त ह्यात आपल्याला दही ॲड करायची. मस्तपैकी दिसते असं कोशिंबीर मला केलं.
हम्म.
आता आपण ॲड करूया भात. भात बघा किती छान झालाय, सॉफ्ट सॉफ्ट. आताच तो फुललाय. यात आपल्याला सगळा भात ॲड करायचा आहे. तवा ठेवलाय तापायला. एकच आपण लेअर लावणार आहे, त्याच्यामुळे आपण बघू शकता तुम्ही किती छान दिसतोय असा भात. आता आपल्याला याच्यावरून तो सर्व कांदा ॲड करायचा.
तर सर्व कांदा आपल्याला त्याच्यावर ॲड करायचा. दाखवते का नाही बघू शकता, जवळून दाखव. खूप क्रिस्पी झाले कांदा, दिसत असेल तुम्हाला, आवाज येतोय. आता याच्यावर साधं तूप घालायचं आपल्याला. तूप टाकूया आपण त्याच्यावर. झालं आपलं तूप ॲड करून. आता फक्त आपल्याला याच्यावर कलर ॲड करायचा आहे. आता कोथिंबीर ह्याच्यातलीच घेते मी कोथिंबीर, कारण की मी कट नाही केली, त्यात मी टाकल कट करून. पॉज करायला असेल तर टाक मिक्स करू. तर यात आपण कलर ॲड करूया साईड साईडने आणि थोडंसं मध्ये. बघू शकता किती छान दिसते बिर्याणी. आता याला आपण दमला ठेवूया. तवा तापलाय आपला, त्याला आपण एक दहा मिनटं चांगली वाफ धरून द्यायची आहे. मी काहीच नाही ठेवणार ह्याच्यावर, फक्त मी जड काहीतरी बघते ठेवायला, जड काही नाही पण असं. आता ह्याच्यावर आपण वाफेला ठेवूया याला. तर आपली बिर्याणी रेडी आहे. आता खाताने भेटूया आपण. दाखवा ना मला. झाली आहे गाईज आपली बिर्याणी. आता आपण खाताने भेटूया आणि विचारूया ह्यांना की कशी झाली बिर्याणी, तर ते टेस्ट करून सांगतील बिर्याणी कशी झाली. केले का स्टार्ट? तर चला पाहूया आपण बिर्याणी झाली आहे कशी झाली ते बघू आणि ह्यांना जेवायला वाढते, मी पण जेवते आणि मग ह्यांना विचारू की बिर्याणी कशी झाली. बघू शकता वाफ ते फोडून दाखव, छान वाफ बसली. बघू शकता किती छान दिसते ही बिर्याणी. आता ह्यांना पहिलं वाढते मग सांगतील कशी झाली बिर्याणी. वाव किती छान झाली. पहिला आरूला काढते मी थोडासा भात. तर स्टॉप करा ना पाच मिनिट.
चिकन पण चांगलं.
मम्मी,
बघू शकता, ह्यांना दिले वाढून मी, काही दिसते. आणि इथं ग्रेव्ही आहे. हे माझं ताट आहे आणि आरू बसली इथं. आरू, कशी झाली बिर्याणी?
मी खाल्लंच नाही अजून.
हम्म. छान झाली आहे. तिखट नाही जास्त, काय नाही, एकदम छान झालेली आहे. दर टाइम आपली जशी होती तशीच झाली.
ह्यांना ह्यांना माझी बिर्याणी लई आवडते, त्याच्यामुळं केली आहे. तर आता मी पण जेवते.
जेवण झाल्यावर भेटू.
भेटूया जेवण झाल्यानंतर ना. फक्त आरूचं विचारूया, आरूने सांगितलं नाही कारण की तिने खाल्ली नव्हती, गरम होती म्हणून. आता तिला विचारूया. सांग आरू, कशी झाली आहे?
एक नंबर.
एक नंबर. ठीक आहे, तर चला बाय गाईज, भेटूया आपण जेवण झाल्यानंतर ना. तर झाली आहे संध्याकाळ, वाजलेत साडेसात आणि आरूचा घेते मी होमवर्क. बघू शकता तुम्ही, ती इथं होमवर्क करते. अरे बघ, हाय कर.
हाय.
बघा, ती इथं चालली तिची ड्रॉइंग, पंपकिनची ड्रॉइंग करते ती. त्याला ती कलर करणार आहे.
हॅलो, हा हा, मी काय करतोय?
आणि इथं मी बसली आहे तिचा होमवर्क घेत. कामं वगैरे झालेत. तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये, तर बिर्याणी मी दुपारीच केली, त्याच्यामुळं मला आज संध्याकाळचा स्वयंपाक नाही आहे.
आंघोळ करतो का? कामाला जाणार आहे का? ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
तर मी बसली तिथं अभ्यास घेत.
मम्मी, लेटर दे ना. हे बघ.
ह्याच्यातच आहे कंपोस्टमध्ये.
मग कुठं? तुम्हाला माझी नवीन कंपास दाखवायची. हे बघा, त्याने प्यायची इथे पाठीमागं वन टूचं टेबल बी आहे आणि हे असं खुलतं. बघा, इथे एक लेश मारलेली लेश मारलेली आहे आणि याच्यामध्ये काय बी ठेवू शकतो.
लांब. हम्म, कर आता.
आणि इथं पिन लावलेली.
तिला नुसतं गप्पा मारायला पाहिजे. तिला कितीही गप्पा मारल्या तरी कमीच आहेत. तर मी तिचा पहिला होमवर्क घेते. भेटूया थोड्याच वेळात. सी उठून.